नमस्कार, आपणा सर्वांचं Daksh time twenty four लाईव्हमध्ये सहर्ष स्वागत. आजच्या विशेष बातमीपत्रामध्ये आपण पाहणार आहोत आमदार बबनराव पाचपुते यांचा सत्तरवा वाढदिवस विविध उपक्रमाने होणार साजरा व भारतीय जनता पार्टीचे सर्व कार्यकर्ते व हितचिंतकांची असणार मांदियाळी. याबाबत सविस्तर वृत्त आपण जाणून घेऊयात. विधानसभेतील सर्वात ज्येष्ठ आमदार म्हणून ओळख असलेले व श्रीगोंदा मतदारसंघाचे लोकप्रिय आमदार बबनराव पाचपुते हे सत्तराव्या वर्षात पदार्पण करत आहेत. तसेच विधानसभेच्या निवडणुकीचे वारे तालुक्यात वाहू लागले असल्यानं नाहक खर्च न करता गेल्या वर्षाप्रमाणे याही वर्षी घरगुती व पक्षाच्या कार्यकर्त्यांमध्ये साध्या पद्धतीनं जन्मदिवस साजरा करणार असल्याचं श्रीगोंदा येथे भारतीय जनता पार्टीचे युवा मोर्चाचे प्रदेश उपाध्यक्ष विक्रमसिंह पाचपुते यांनी पत्रकार परिषदेमध्ये बोलताना सांगितलं. आमदार बबनराव पाचपुते मतदारांसाठी वीज, पाणी आणि रस्ते या तीन सूत्रीवर काम करत असून उत्तर दक्षिण रस्त्याबरोबर पूर्व पश्चिम दिशेत सुद्धा रस्त्यांचे जाळे ग्रामीण स्तरावरून जिल्हा स्तरावर व जिल्हा स्तरावरील रस्ते हे राज्य स्तरावर नेल्याचे पाचपुतेने बोलताना सांगितलं. पाणी, वीज व औद्योगिक वसाहतबाबतही मोठे खुलासे त्यांनी यावेळी बोलताना केले. श्रीगोंदा नगरपालिका हद्दीमध्ये एक हजार सौरदिवे बसवण्यात येणार असून हे काम प्रगतीपथावर आहे. ईदगाह मैदानासाठी दीड कोटी रुपये व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर भवन, शहीद स्मारक, थीम पार्क व शहरामध्ये दहा ठिकाणी ओपन जिम देण्यात येणार असल्याचं विक्रमसिंह पाचपुते यांनी बोलताना सांगितलं. Daksh Times twenty four लाईव्हला दिलेल्या मुलाखतीमध्ये विक्रमसिंह पाचपुते हे बोलताना म्हणाले,
नमस्कार. नऊ सप्टेंबर रोजी आदरणीय आमदार बबनरावजी पाचपुते साहेब यांना सत्तर वर्ष पूर्ण होतात. त्यानिमित्त आम्ही एक छोटासा अभिष्ट चिंतन सोहळ्याचा कार्यक्रम काष्टी येथे आयोजित केलेला आहे आणि परिक्रमा शैक्षणिक संकुल येथे भव्य रक्तदान शिबिर आणि काष्टी येथे आमच्या भारतीय जनता पार्टी डॉक्टर सेलच्या वतीने मोफत आरोग्य तपासणी शिबिर अशी आयोजित करण्यात आलेली आहे. आणि स्वतः आमदार साहेब हे दिवसभर सर्व कार्यकर्त्यांसाठी, मित्रमंडळींना, नातेवाईकांना भेटण्यासाठी दिवसभर उपस्थित राहणार आहेत. हा कार्यक्रम काही मोठ्या स्तरावर न ठेवता हा छोटाच कार्यक्रम ठेवलेला आहे. त्या निमित्ताने प्रत्येकाशी हितगुज करण्याची संधी मिळते. यावेळेस एखाद्या मोठा सभा, मेळावा किंवा ज्यावेळेस मोठा कार्यक्रम घेतला जातो त्यावेळेस आपले विचार आपण फक्त सांगतो, पण जनतेपर्यंत पोहोचणं शक्य होत नाही, जनतेशी संवाद साधणं शक्य होत नाही. पण हा वाढदिवस अभिष्ट चिंतन सोहळा हा घरगुती कार्यक्रम आहे, त्यामुळे या कार्यक्रमामध्ये घरातले सगळे म्हणजे सर्व कार्यकर्ते हे सहभागी झाले पाहिजे, त्यांना वेळ देता आला पाहिजे. या अनुषंगाने आम्ही गेले दोन वर्ष हा उपक्रम करतोय आणि दोन वर्ष आम्हाला याला यश चांगलं प्राप्त झालेलं आहे.
ज्यावेळेस कार्यकर्ते येतात, ग्रामस्थ येतात, नेते मंडळी येतात, सर्व पक्षीय नेते मंडळी येतात, त्यास त्यांच्याबरोबर वेळ देता येतो, त्यांच्याशी चर्चा करता येते, हितगुज साधता येते. त्यामुळे मूळ उद्दिष्ट हाच आहे की प्रत्येकाशी भेटता आलं पाहिजे, प्रत्येकाला वेळ देता आला पाहिजे. आता मागच्या वेळेस साधारण एक साडेपाच सहा हजाराच्या आसपास लोक आली होती, त्या त्या दरम्यान वगैरे असतील किंवा आता काही सांगू शकत नाही, निवडणुकीचं वर्ष आहे, वारे व्हायला लागलेले आहेत, त्यामुळे एखादं संख्या वाढू शकेल. आणि अलीकडच्या काळात दादांचं फिरणंही वाढलेलं आहे, तब्येतीत सुधारणा आहे, त्या दादांचाही थेट संपर्क मागच्या वर्षभरात खूप वाढलेला आहे, त्यामुळे नक्कीच मागच्या वर्षीपेक्षा संख्येत वाढ राहील अशी अपेक्षा आहे.
आमदार बबनराव पाचपुते यांच्याप्रमाणे विक्रमसिंह पाचपुते यांचाही श्रीगोंदा मतदारसंघामध्ये चांगला जनसंपर्क असून गावागावांची बारीक सारीक गोष्टींची माहिती असल्याचं चुणूक विक्रमसिंह पाचपुते यांनी यावेळी बोलताना जाणून दिली. तरुण उमेदवार तालुक्याला द्यावा लागला तर विक्रमसिंह पाचपुते हे उत्तम पर्याय ठरू शकतात, असेही मत कार्यकर्ते व्यक्त करत आहेत. आजच्या खास वृत्तावर तुर्तास येथेच थांबू. पुन्हा भेटू नवनवीन बातम्यांमध्ये. तोपर्यंत जय हिंद. Daksh time twenty four live, Shrigonda.